सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी रणरागिणी म्हटलं होतं आणि या रणरागिणी शिंदे साहेबांच्या मागे ठामपणे उभ्या राहिलेल्या आहेत. आज शिवसेनेमध्ये पहिल्यांदा महिला सचिव करण्यात आली, पहिल्यांदा महिला नेता करण्यात आली. आतापर्यंत मीनाताई कांबळी 40 वर्ष त्या शिवसेनेत काम करत होत्या, परंतु त्यांना नेता करण्यात आलं नव्हतं. फक्त पुरुष नेते होते, महिला नेता पहिल्यांदा केले. माननीय मुख्यमंत्री फक्त बोलत नाही तर ते करून दाखवतात आणि त्यांनी तसंच आपल्या पक्षामध्ये सुद्धा केलं, पहिल्यांदा महिलांना नेता बनवलं. आज मी तुमच्यासमोर उभं राहून बोलते आहे. खरं तर कधीतरी मी तुमच्यासारखीच असं समोर बसून ऐकायची की कसं आमच्या नेत्या बोलतायत, परंतु आज इथपर्यंत आणण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला संधी दिली आणि आज तुमच्याशी बोलण्याची ही जी संधी मिळते याच्या मागे आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, ज्यांनी आमच्यासारख्या महिलांना बळ दिलं आणि सांगितलं तुम्ही करा, तुम्हाला महिला आघाडी वाढण्यासाठी जे करायचंय ते तुम्ही करू शकता, मी तुमच्या मागे उभी आहे, असा सपोर्ट करणारा आपला भाऊ आहे आणि या भावाच्या मागे तुम्हा सर्व बहिणींना उभं राहायचंय. रक्षाबंधन येत आहे, रक्षाबंधनचा एक दिवस अगोदर तुमच्या सगळ्यांच्या अकाउंटमध्ये तुम्हाला माहेरचा आहेर मिळणार आहे. मी रक्षाबंधनची ओवाळणी म्हणत नाही, कारण ती एकाच महिन्याची असते. तुम्हाला दर महिन्याला ही माहेरचा आहेर मिळणार आहे. तेव्हा सावत्र भावांच्या पोटात दुखत असेल, दुखू द्या, लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या मागे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब उभे आहेत. तुम्ही अशाच पद्धतीने शिवसेनेच्या मागे माननीय आमदार थोरवे साहेबांच्या मागे उभं राहायचं आहे आणि परत एकदा कर्जत खालापूरवर भगवा फडकवायचा आहे. आज मी माझ्या बहिणींकडून हे वचन मागते की तुम्ही भगवा फडकवण्यासाठी परत एकदा कंबर कसून उभे राहणार आहात की नाही? हात वर करून बोलायचं आहे, सर्वांनी हात वर करायचं आहे.
मला वाटतं महिलांनी एकदा वचन दिलं की त्या तोडत नाहीत आणि तुमच्यावर माझा 100% विश्वास आहे. परत एकदा सर्वांना येणाऱ्या नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या, त्याचप्रमाणे 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या सगळ्या माझ्या कर्जत, खालापूर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, महिला रणरागिणींनी जो या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी केला, मी सगळ्यांचं मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो की आपण साऱ्यांना चांगली मेहनत घेऊन प्रत्येक गावागाव जाऊन त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून जे काम आपण या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, ज्या ज्या योजना या सरकारच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत त्या संदर्भात आपण जनजागृती करण्याचं काम हे आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण करत आहात. 2 दिवसावर आता त्या ठिकाणी रक्षाबंधनचा मोठा सण महिला भगिनींचा या ठिकाणी आलेला आहे आणि त्या निमित्ताने येत्या 17 तारखेलाच आपल्या ज्या ज्या पात्र महिला भगिनी असतील या साऱ्यांच्या खात्यावरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. हे खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांना आपण सगळ्या महिला भगिनी ज्या काही लाडकी बहीण योजना म्हणून या योजनेला या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री हे खऱ्या अर्थाने आपल्या प्रत्येक कुटुंबातलं असणाऱ्या महिला भगिनी हा मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे असं समजून या प्रत्येक घरामध्ये आपल्यासाठी या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आपण साऱ्यांनी या योजनेचा लाभ त्या ठिकाणी घ्यावा किंवा ज्या योजना आतापर्यंत महिला सक्षमीकरणासाठी दिलेल्या आहेत त्या साऱ्या योजना आपण त्या ठिकाणी समजून घ्याव्या. उद्या 15 ऑगस्ट आहे. त्या 15 ऑगस्टला या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिले आहे त्यांचं स्मरण आपण उद्याच्या दिवसात करणार आहोत. आणि म्हणून आपण प्रत्येक घरोघरी आपण त्या ठिकाणी आपल्या हर घर में तिरंगा ही संकल्पना नरेंद्रजी मोदी साहेबांनी संपूर्ण देशभरामध्ये राबवली जात आहे. या संदर्भात सुद्धा आपल्या प्रत्येक घरामध्ये तिरंगा आपण त्या ठिकाणी लावला पाहिजे, फडकवला पाहिजे, कारण आपल्या देशाचा अभिमान आहे आणि हा देशाचा अभिमान प्रत्येक पुरुषाने, प्रत्येक महिला भगिनींनी त्या ठिकाणी आपण बाळगला पाहिजे. मी आज पुन्हा एकदा आपल्याला साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. येत्या 18 तारखेला आपण नोकरी मेळावा भव्य दिव्य आपण त्या ठिकाणी कर्जतमध्ये आपण त्या भरवला जाणार आहे. या संदर्भात सुद्धा आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी आपल्या कुटुंबात असणारा आपला एखादा युवक असेल, युवती असेल, यांना साऱ्यांना त्या ठिकाणी आपण त्या नोकरी मेळाव्याला पाठवावं, जेणेकरून ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी नोकरी मिळत नसेल अशांना आपण त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांना आपण त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबातल्या असणाऱ्या युवकांना, युवतींना त्याचा लाभ त्या ठिकाणी होणार आहे. या संदर्भात सुद्धा आपण जाऊन आपल्या घरातील मुलांना त्या ठिकाणी माहिती द्यावी. आपण मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. मी मनापासून साऱ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. मीनाताई संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे. त्यांनी हा संपूर्ण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून हे सगळे आपण मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मीनाताई आणि संपूर्ण टीमचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण शिवसेना वाढीसाठी जो प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्रभर करत आहात, त्या खऱ्या अर्थाने शिवसेनेची रणरागिणी म्हणून आपण साऱ्या महिला भगिनी एकत्रपणे मुख्यमंत्र्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करतात. मी मनापासून आपलं साऱ्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा कर्जत खालापूरच्या महिला आघाडीचं मनापासून अभिनंदन करतो आणि मोठ्या संख्येने महिला भगिनी आपण साऱ्या या ठिकाणी उपस्थित राहिल्या. बराच वेळपासून आपण या ठिकाणी आलेला आहात. मी मनापासून आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.